नमस्कार मित्रांनो, आजच्या हेल्थ टिप्स या भागात आपण पाहणार आहोत कारल्याच्या रसाचे फायदे. डायबिटीसच्या रुग्णांसाठी लाभदायक. कारल्याचा रस मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यास मदत करतो. तो रक्तातील साखरेची पातळी संतुलित ठेवतो. पचनक्रिया सुधारतो. हा रस आपल्या पचनशक्तीला चालना देतो, ज्यामुळे अन्न नीट पचतं आणि अपचनासारखे त्रास कमी होतात. इम्युनिटी वाढवतो. कारल्यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवतात आणि आजारांपासून बचाव करतात. शरीरातील विषारी घटक बाहेर टाकतो. कारल्याचा रस शरीरातील हानिकारक पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करतो आणि शरीरात एक ताजेपणा निर्माण करतो. हाड मजबूत करतो. कारल्यामध्ये असलेल्या पोषक घटकांमुळे हाड बळकट होतात आणि सांधेदुखीपासून संरक्षण मिळतं. मित्रांनो, कारल्याचा रस जरी कडवट असला तरी त्याचे फायदे अमूल्य आहेत. आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर थोडं कडवट पिणंही चालतं. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या हेल्थ टिप्ससह.